नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात No dard plus या टॅबलेटविषयी. जसे की टॅबलेटचं नाव आहे नो दर्द, त्याचप्रमाणे टॅबलेटची ॲक्शन देखील आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं दुखणं असू द्यात, ह्या सर्व दुखण्यांसाठी ही टॅबलेट म्हणजे रामबाण उपाय आहे. या टॅबलेटमध्ये दोन घटक आहेत, एक निमसुलाइड आहे आणि दुसरं म्हणजे पॅरासिटामॉल आहे. जर तुमचं गुडघा अतिप्रमाणामध्ये जर तुमचे गुडघे दुखत असतील, दात दुखत असेल, डोकं दुखत असेल, कंबर, कोणत्याही प्रकारच्या वेदनेसाठी हे टॅबलेट तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता. जर तुम्हाला पॅरासिटामॉलची किंवा निमोसुलाइडची जर ॲलर्जी नसेल, काही पेशंटला ड्रगची ॲलर्जी असते, याची जर तुम्हाला ॲलर्जी नसेल तर हे टॅबलेट तुम्ही बिनधास्तपणे घेऊ शकता. तर बघूयात की ह्या टॅबलेटमध्ये असणारे घटक आहेत ते कशाप्रकारे वर्क करतात. याच्यामध्ये असणारं जे निमोसुलाइड आणि पॅरासिटामॉल हे दोन्हीच्या दोन्ही ॲनाल्जेसिक आहे. ॲनाल्जेसिक याचाच अर्थ पेन किलरचं काम करतात, वेदना थांबवण्याचं काम करतात आणि त्याचबरोबर अँटीपायरेटिक देखील आहे. शरीरामध्ये जर तुम्हाला ताप आला असेल तर त्या ताप कमी करण्याचं काम देखील हे दोन घटक करतात. आणि आपल्याला जे आपल्या शरीरामध्ये जे वेदना होत असतात तर ज्या केमिकल मेसेंजरच्या थ्रू आपल्याला समजतं शरीरामध्ये वेदना सुरू आहेत, तर ते केमिकल मेसेंजर ब्लॉक करण्याचं काम ह्या टॅबलेटमधले हे दोन घटक करतात. आणि हे टॅबलेट इन्स्टंट इफेक्ट दाखवते, म्हणजे तुम्ही टॅबलेट घेतल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटामध्ये तुम्हाला बरं वाटायला लागू शकतं. म्हणजे तुमची कितीही तीव्र डोकेदुखी वगैरे असेल आणि ही टॅबलेट जर तुम्ही घेतली तर तुम्हाला लगेचच आराम मिळतो. त्याचबरोबर लेडीजमध्ये जर पिरियडमध्ये पोट वगैरे दुखत असेल तर ह्या कंडिशनमध्ये देखील तुम्ही टॅबलेट घेऊ शकता. फक्त ही टॅबलेट उपाशीपोटी घ्यायची नाही. तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर ही टॅबलेट घ्यायच्या अर्धा तास अगोदर एखादी पित्ताची गोळी घ्या आणि मग ही टॅबलेट घ्या. पण जसं की प्रत्येक टॅबलेट घ्यायच्या अगोदर मी तुम्हाला सांगत असते की डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही ट्रीटमेंट घ्या, तर तसं तुम्ही डॉक्टरांना विचारून मग ही टॅबलेट घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मुलं बारा वर्षाच्या आतील आहेत त्यांना ही टॅबलेट देऊ नका. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.